आमदार अमित झनकांच्या नेतृत्वात चिखलफेक आंदोलन. शुक्रवारी वाशिम जिल्हा काँग्रेस कमिटीने बेरोजगारी, भ्रष्टाचार आणि महागाई विरोधात चिखलफेक आंदोलन छेडले. यावेळी आमदार तथा जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष अमित झनक, वाशिम जिल्हा प्रभारी देवानंद पवार, प्रदेश महासचिव दिलीपराव सरनाईक, वाशिम जिल्हा परिषद उपाध्यक्ष चक्रधर गोटे, जिल्हा परिषद सभापती वैभव सरनाईक, सर्व जिल्हा परिषद सदस्य, तालुका अध्यक्ष, सर्व सेल अध्यक्ष, उपाध्यक्ष, शहर अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महागाईचा भस्मासूर वाढवणाऱ्या सरकारचा, महागाईचा भस्मासूर वाढवणाऱ्या सरकारचा,
महिलांवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, महिलांवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा, काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा, मोदी सरकार, मोदी सरकार, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा,
बे- बेरोजगारावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, बेरोजगार अन्याय करणाऱ्या सरकारचा.
महाफास्ट न्यूज प्रतिनिधी प्रल्हाद पोळकर, वाशिम.